कोण म्हणेल हा माझा नातू आहे एवढा बारीक. ए माझ्या बाळा, ए माझ्या सोन्या, तुझी आजी एवढी जाडजूड आहे आणि तू एवढा बारीक.
ओ आई, तुम्ही जी खिचडी दिली होती ना, ते बघा तशीच आहे हो, खावाच वाटना झाली.
का म्हण ग, काय झाले? खिचडीत मीठ बराबर नाही की काय?
माहीत नाही व आई, पोट असं भरल्या भरल्यासारखंच वाटायलंय बघा, काहीच खावा वाटना झालंय.
राधिका, तू काय खाशील तवाच तर बाळाला लागेल ना. बघ कसं बारीक झालंय. घे बाळाला एका मिनिटासाठी, मी आलेच बघ. अगं बाई, दादाचा फोन आलाय. हॅलो, असं? अरे कोण्या दवाखान्यात रे बापा? बरं बरं, मी येते.
आई, काय झालं? तुम्ही कुठेतरी जाण्याचं म्हणताय, काय झालंय?
अगं काय सांगू राधिका, माझी माय ॲडमिट आहे दवाखान्यामध्ये. आता म्हातारपण तर आलंयच, आता काही भरोसा नाही. माझ्या आईचा फोन होता, म्हणत होता एकदा बघून जाय, पण कसं जाणार राधिका? आता तर कुठं एका हप्त्याचं झालंय बाळ. आता घरात पूजा वगैरे ठेवायची होती, 100 कामं होतं माझ्या मागं. काही समजतही नाही काय करू. काय झालं गेलं माझ्या माईला तर पूर्ण जिंदगी मला पछतावा राहील. इथूनही जाऊ शकत नाही, अडकले मी तर.
आई, तुम्ही खरं बोलत आहात. जर माईला काही झालं तर तुम्हाला अखरीपर्यंत वाईट वाटेल, पछतावा राहील की मी माझ्या माईला बघायला गेले नाही म्हणून. आणि राहिली घरात पूजा ठेवायची गोष्ट, तर त्याला वेळ आहे. तुम्ही तोपर्यंत जाऊन माईला भेटून या, बघून या.
अगं राधिका, एक काम करते, तुझ्या नंदेला कविताला बोलून घेते, म्हणजे मला काही टेन्शन राहणार नाही, मी व्यवस्थित जाऊ शकते.
पण आई, तुम्ही तर मागच बोलवलं होतं की कविता ताईला, पण त्यांनी नकार दिला होता येण्यासाठी.
अगं ती याच्यासाठी नाही म्हणली होती, तिला बाहेर जायचं होतं फिरायला. सुट्ट्यामध्ये आपल्या इकडं कवा येते तिनं, तिकडे जाते की बाहेर. पण तिला आता जर सांगितलं ना की तुझ्या आजीची तब्येत खराब आहे आणि मला जायचं आहे तिकडं, तर ती येणार बघ, नकार नाही देणार.
हो आई, मग बोलवा ताईला, मग तुम्हाला पण काही टेन्शन राहणार नाही, काही नाही. जाऊन तुम्ही आरामामध्ये माईला बघून या.
थांब, कविताला कॉल करते. हॅलो कविता.
हॅलो आई, बरं झाला कॉल केला ते, मीच तुला कॉल करू लागली आता. दादा कुठे? घ्यायला पाठव मला.
हो कविता, दादाला पाठवते तुला घ्यायला.
हो आई, पाठव की मग.
कविता, मी काय म्हणते, मी आता लगेच निघणार आहे, तुझ्या आजीची तब्येत खराब आहे, त्याच्यामुळं सांगायले की मी तुला भेटणार नाही काय नाही, मी चालले आता तिकडं.
हे काय बोलणं झालं आई, मी यायले आणि तू चाललीस.
कविता, तुझ्या मामाचा फोन आला होता, म्हणत होते की मायची तब्येत लय खराब आहे, काही भरोसा नाही काही नाही, ये बघायला. माझं जाणं फार गरजेचं आहे कविता. तू ये न तुझ्या वहिनीचं आणि तुझ्या भाषाचं लक्ष दे, ध्यान ठेव. अशा वेळेला तुझ्या वहिनीला तुझी गरज आहे.
आई, तू दादाला पाठव बरं आधी लवकर.
बरं बरं, सांगते तुझ्या दादाला. बघितलं का राधिका, येतो म्हणते ती, भावाला पाठव म्हणते लवकर माझ्या. बरं चल आता मी लवकर निघते, तू लक्ष दे स्वतःवर आणि बाळावर पण. तुला काही खायचं वगैरे असेल, खायची इच्छा होत असेल तर नंदला सांगत जाय तुझ्या. आणि हो राधिका, घरामध्ये पूजा वगैरे होईपर्यंत कोणत्या कामाला हात लावू नको. तुझं काही काम असेल तर कविताला सांग. चल राधिका, मी निघते, पहिले माधवला पाठवते राधिकाला घ्यायला.
बरं आई, जा व्यवस्थित. राधिका, आताबाई, आताबाई तुम्ही तुम्ही कधी आले आताबाई? अगं हो राधिका, मी आताच आले. राधिका कशी आहेस बाई? चांगली आहे हो आताबाई. तुम्ही बसा की. हो हो, मी बसते. अरे बाळ झोपलंय वाटतं. हो आत्याबाई, आताच झोपले व, इतक्या वेळ खेळू लागलं. रडत नाही की जास्त? नाही, जास्त रडत नाही. काही पण मन मला राधिका, पण खरं सांगते तुझ्या नवऱ्याच्या इकडच्याच परिवारावर गेले बघ. हो ना आत्याबाई, आता खानदानीवरच जाणार की. बरं तुमचं सांगा काय चाललंय? येताना काही प्रॉब्लेम तर झाला नाही, काही परेशानी तर झाली नाही ना? नाही नाही, तसं काही नाही, पण जास्त वेळ बसता येणार काही नाही मला बी. लय वेळ प्रवासही करता येत नाही, काही नाही. आता लय वय झालंय माझं. अन बाई कुठं गेली आता? बाहेरचा गेट बी ते कामवालीनं काढलाय बघ, कपडे काढू लागली. हो ना त्या बाई, त्या सासूबाईच्या आईची तब्येत खूप खराब आहे, तिकडे बघायला गेले आता. आजच फोन आला होता त्याच्या भावाचा, म्हणू लागले लय वय झालंय, काय भरोसा नाही, काही नाही, येऊन बघून जा. त्यामुळेच आई तिकडे गेले आता. बरं असं आहे का? पण मला तू सांग बाई, तुला असं अचानकच सोडून जाणं पण चांगलं नाही ना. बाहेर कामवाली बाई आहे, पण तुला पूजा केल्याशिवाय कोणत्या कामाला हातही लावता येत नाही, काही नाही. हां, अशा वेळेला कशाला सोडून जावा? आणि जायचंच होतं तर कोणाला सांगितलं असतं, कोण ना कोणतरी आलं असतं. मला सांगितलं तर असतं तर मी आले असते. मी तर आता अचानकच आले आज बघ. नाही नाही आता बाई, तसं नाही. ते कविता ताईलाच आणायला गेले तर आईनं फोन करून सांगितलं होतं कविता ताईला यायला, मला बाळाला सांभाळण्यासाठी, मला बघण्यासाठी. त्या पण आता येतच असतील बघा. बरं बरं, असं आहे का? बाई घरी कोणी नव्हतं ना म्हणून म्हणलं ग मी. नाही वा आत्याबाई, तसं कसं सोडून जातील, येत आहे तर. आत्याबाई, अरे कविता ताई आलात तुम्ही? आले का बाई कविता? ये ये वरती ये. आत्याबाई नमस्ते. वहिनी नमस्ते. नमस्ते ताई. आत्याबाई तुम्ही कसं काय आले अचानक? आईनं मला फोन करून बोलवलं, तुम्हाला का वहिनीनं बोलवलं की काय? वहिनीनं फोन केला होता वाटायला, हे ना? नाही नाही, मला कोणी फोन केला नव्हता. अगं मी तर बाळाला बघायला आले, एका हप्त्याचं झालंय बाळ. मला तर इथं आल्यावर माहीत पडलं की तुझी आई नाही घरी, तुझ्या आजीची तब्येत खराब आहे ना. बरं ठीक आहे आत्याबाई, बसा तुम्ही.
हॅलो, हां हॅलो आई, माईची तब्येत कशी आहे आता?
कविता, काय सांगू तुला आता, माईची तब्येत बिलकुल बराबर नाही ग. कविता, मला थांबावं लागते बाई, मी काय आता येऊ शकत नाही, काय नाही. तुझे मामा मला येऊ देईना झाले तर एक हप्ता मला थांबावं लागते बाई. राधिकाला सांगून दे तू.
बरं आई, मला एक गोष्ट सांग, जर तुला आत्याबाईलाच बोलवायचं होतं तर मग मला काऊन बोलवलं?
आत्या बाईला? नाही ग कविता, नाही बोलवलं मी तर. अगं त्या स्वतःच आल्या असतील बाळाला बघायला.
आई, मी येण्याआधीच त्या आत्याबाई येऊन बसल्या होत्या, वहिनीपाशी जाऊन बसली होती. तू जर नाही बोलवलं ना आई, तर 100% तुला सांगते, वहिनीनेच बोलवले फोन करून. तू घरी नसतानाच त्यांना यायचं बरं सुचलं, तुझ्या लाडाच्या सुनूनं बोलवले आई.
असं?
हो आई, तुला माहीत नसेल, ह्या आत्या अशाच असतात, दुसऱ्याच्या घरात घुसतात. आता वहिनीपाशी बसून तुझी आणि माझी चुगली करतील.
अगं नाही नाही, अगं राधिका तशी नाही बाई, पण बरं झालं आता बाई आल्यात ना तर चांगलंच झालं. आता तुला कामामध्ये मदत होईल. कविता, त्या स्वतःच आल्या असतील बाळा, एवढा विचार करू नको.
आई, तुझ्या सुनाला एवढं चांगलं आणि सरळ समजू नको, नाहीतर आजच काऊन आली आत्याबाई? पूजा ठेवली त्या दिवशी आली असती, नाही तर तुला फोन तरी केला असता यायलो म्हणून. तुला माहीत होतं का मला माहीत होतं आत्याबाई येणार होता म्हणून?
ऐक कविता, आले असतील तर येऊ दे, तू तुझ्या कामाशी काम ठेव. तू वहिनीला काही म्हणू नको ना वादविवाद घरात करू देऊ नको. तुझ्या वहिनीची तेवढी तब्येत बराबर नाही बाई, आताच डिलिव्हरी झाली आणि आता बाई बी हाय, मी घरीच, एकाचं दोन लावल मग.
आई, मला या गोष्टीमुळे लय राग येतोय बघ. जेव्हा तू मला बोलवलं तेव्हा ही आत्या येऊन बसली.
अगं कविता, काय माहीत त्या स्वतःच आल्या असतील, राधिकानं बोलवलं नसेल तर. मी स्वतः विचारते आल्यावर, तू काही म्हणू नको. मी दवाखान्यात आहे कविता, मी तुला नंतर कॉल करते.
बरं आई, पण लवकर ये तू.
हो हो, येते लवकर.
बरं आई, मला सगळं माहीत आहे की वहिनी आणि आत्याबाई दोघी फोनवर बोलतात, तेव्हाच तर आत्याबाईला माहीत पडलं आई नाही घरी ते. ताई, ओ कविता ताई. राधिका, बाळ झोपले तोपर्यंत एखादी झोप काढ तू पण. नाही बा आत्याबाई, मला भूक लागली, पहिले काहीतरी खाते नंतर आराम करते. आई तिकडे गेल्या होत्या ना सकाळी, तेव्हा खिचडी खाल्ली होती मी. हां बोला, काय काम होतं? हां ताई, ते जरा भूक लागली हो, खिचडी काहीतरी बनवा ना थोडंसं नाश्त्याला. नाश्ता करून नंतर गोळी बी घ्यायची मला. हां तर मग सांगा ना आत्याला. होय आत्याबाई, तुम्हाला तर लय अनुभव आहे या गोष्टीचा, डिलिव्हरीच्या नंतर काय खाऊ घालतात काय नाही ते. काहीतरी तुम्हीच बनवा वहिनीसाठी. अहो नाही ताई, ताई तुम्ही आत्याबाईला काऊन परेशान करायला, तुम्हीच बनवा ना. नाही ग राधिका, याच्यात परेशानीची काय गोष्ट आहे.
अगं एवढी बी म्हातारी झाले नाही मी, काहीतरी नाश्त्याला बनवते तुला मी. कविता, तू बस तुझ्या वहिनीजवळ, मी खिचडी नाही तर काहीतरी बनवते नाश्त्यासाठी. हो आत्याबाई बनवा, आणि घरच्या जेवणासाठी ठेसा बनवा आणि जराशी डाळ बनवा. मी बाहेरूनच काहीतरी मागवते स्वतःसाठी. बरं ठीक आहे, बस तोपर्यंत वहिनीपाशी, मी जाते किचनमध्ये. अहो आत्याबाई, वहिनीपाशी काय बसू, बसल्या तर त्या व्यवस्थित. मला काहीतरी काम आहे, मी बाहेर चालले. कविता, हे घे, तुला भूक लागत राहते ना मधामधात, हे लड्डू बनवलेत मी तुझ्यासाठी. आता इथून पुढे हे खात राहा, जेव्हा पण तुला भूक लागते ना तेव्हा तेव्हा हे खात राहायचं. आत्याबाई. हा कविता, हा कविता, तुझ्या बाबानं सामान आणलं होतं, त्याचे लड्डू बनवून टाकले. म्हणलं राधिकाला भूक लागते म्हणून बनवून टाकले तिच्यासाठी. आता तिला भूक लागली की खात राहते याच्यातला एक एक घेऊन. ते तर बरोबर आहे आत्याबाई, पण हे तुम्ही रूम मध्ये का घेऊन आल्या? अहो आत्याबाई, घरात काही बनवलं तर ते सगळेजण मिळून खातील ना, असं थोडीच जमतं की तुम्ही सगळं काय ठेवणार यांच्याजवळ. असे कोणते नियम काढायला तुम्ही आमच्या घरामध्ये नवीन नवीन? बरं कविता, मला तर दादानं सांगितलं होतं की राधिकासाठी काहीतरी असे लड्डू बिड्डू बनवून ठेव म्हणून भूक लागते, त्यामुळं मी बनवले होते. हे घे, तुला जिथं ठेवायचं तू ठेव. तू जा ना आता, तुझी वहिनी जा ना. वहिनी, तुम्हाला जेव्हा भूक लागली तेव्हा मला सांगत जा, मी आणून देते तुम्हाला. खाया प्यायचं सामान असं रूम मध्ये कोण ठेवते बरं? घरात असं काही खाया प्यायला केलं तर सगळ्याचं मन करते ना खाण्यासाठी. या लड्डूला किचन मध्ये ठेवायले डब्यामध्ये, जेव्हा भूक लागल तेव्हा सांगा. वहिनी, तुमच्या अलमारीची जरा चावी द्या बरं. काय झालं ताई, काही पाहिजे होतं का? हां, उद्या घरामध्ये पूजा आहे ना, तर आईनं सांगितलं होतं फोनवर की तुमची सगळी तयारी करून देऊ. तुमची चाबी द्या, मी बघते तुमच्यापाशी कोणते कोणते कपडे आहेत ते. आज दुपारच्याला आई पण येऊन जाते. बरं ताई, ते तुमच्या पुढं ड्रॉवर आहे ना, त्या ड्रॉवरमध्ये आहे बघा चाबी. ताई, हा बोला. आता आत्याबाईची तब्येत कशी आहे का? काय झाले? अहो कालपासून आत्याबाईला ताप येते ना, त्याच्यामुळं. सकाळी पण आत्याबाई मला खिचडी घेऊन आल्या होत्या ना, तेव्हा पण त्यांना चलता येत नव्हतं, एवढी ताप होती त्यांच्या अंगामध्ये, त्यामुळं मी विचारलं. असं का? त्यामुळेच बाबांना डॉक्टरला बोलवलं होतं वाटतं. बघितलं वाटतं डॉक्टरना आत्याबाईला, आता बऱ्या आहेत. आत्याबाई बहुतेक रूममध्ये झोपलेले आहेत. बरं ताई, मग आज तुम्ही बाळाचे कपडे तेवढे धुवून टाका आणि त्यांना थोड्या वेळासाठी उन्हात टाका. बघा वहिनी, मी तुम्हाला पहिल्याच दिवशी बोलले होते, माझ्यानं हे संडासचे आणि लघवीचे कपडे धुणं होत नाहीत. अहो किती घाण वास येते त्या लघवीचा आणि संडासचा. असे कपडे कोण साफ करणार बापा? माझ्यानं नाही होणार, माझी तब्येत खराब व्हायची होय असे कपडे धुतल्यावर. राधिका बाई, मी बरी आहे आता, मी धुते कपडे, तू काय काळजी करू नको. नाही आत्याबाई, तुम्ही राहू द्या. नका आत्याबाई, तुम्हाला ताप आहे, पाण्यामध्ये हात जातील तर परत ताप जास्त यायची होय. ताई धुवून टाकतील कपडे. संध्याकाळच्याला आई बी येणार होता आज. अहो वहिनी, तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? तुम्ही तर माझ्यासोबत नुसते वादविवाद करताय. तुम्हाला तर माहित आहे की मला ते लघवीचे संडासचे कपडे धुवायचे नाहीत.
आत्याबाई करतो म्हणायला तर मग आत्याबाईला काऊन करू देईना झाल्या तुम्ही? ही काय जबरदस्ती आहे तुमची? खूप वाईट वाटत असेल ना तुम्हाला आत्याबाईसाठी, तर उठा तुम्ही स्वतः आणि तुम्ही जाऊन कपडे धुवा. तुमची काही इथं नोकर नाही तर 10 दिवसापासून तुमचेच कामं करायली मी. <laughs> हो आई, तुला सांगते, आत्याबाईच्या पुढं माझी वहिनीनं लय बदनामी केली बघ. मी म्हणलं होतं ना आत्याबाईला वहिनीनं बोलून घेतले म्हणून. आई सगळा दिवस वहिनीपाशी बसून राहत गेली आत्याबाई. दुसरं काय करणार मला सांग? तुझं आणि माझं नुसतं वाईट सांगायचं, चुगली करायची आपल्या दोघीची, दुसरं काय बोलणार होता आपल्याशिवाय? तुला माहित आहे का आई, आणि बाबाला सांगून लड्डूचं एवढं मोठं सगळं सामान आणलं आणि लड्डू बनवून आत्याबाईनं वहिनीच्या रूम मध्ये सगळे लड्डू ठेवले बघ. मला सांग, असं करायची काय गरज होती? हा, मी पण होते ना घरामध्ये, बाबा होते, हा आम्हाला खायला पाहिजे ना इथं. बघ अशा हाता आत्याबाई वहिनीला नुसतं बिघडून ठेवले, असं भडकवायला आता काही सांगत राहिला आता. ही तर माझी बदनामी आहे ना आई. हा, मला जेव्हा बोलवलं तू इथं यायला तर मी माघाऱ्या आत्याबाईला बोलून घेतलं वहिनीनं. तुला आता तरी माहीत झालं ना की वहिनीनं बोलवलं म्हणून आत्याबाईला. वहिनी, कशी तब्येत आहे आता तुमच्या आईची?
आता म्हातारपणी काय तब्येत बरी राहील व बाई. आता हाय थोडीशी बरी, जगल काही दिवस. काल मी येऊ लागले ना तर बघू लागले माझ्याकडं, आणि पुन्हा इकडं पण यायचं होतं ना, इथं पण तर पूजा ठेवली होती, त्यामुळं मला पण यावं लागलं इकडं.
वहिनी, पूजा पण झाली आता, माझं मला गिफ्ट द्या. वहिनी, मी पण जाते आज. मी तर 1-2 दिवसासाठी आले होते बाळाला बघायला, तुम्ही नव्हत्या इथं म्हणून मी थांबले बघा. आज जाते मग मी. कविता, तू कधी चालली? जात असशील तर मला पण सोबत येऊ दे, रस्त्यामध्ये उतरव तिथे. आज नाही जाणार मी, आणि कधी जाईल माझं मला माहीत नाही. बरं बरं, राहा माय तुझ्या भाषापाशी, मी जाते बसनं.
बाई घ्या हे पैसे थोडेफार, राहिल्या तुम्ही मी नसताना पण त्याच्यासाठी आमच्याकडून काही ना काहीतरी. आता काय कपडे गडबडीत घेणं झाले नाही काही नाही, काहीतरी कार्यक्रम ठेवला मग तेव्हा घेते बघा तुम्हाला.
नाही हो वहिनी, कपड्याची काही गरज नव्हती, मी तर बाळाला बघायला आले होते.
अरे बाई, असं कसं म्हणायल्या, घ्या हिंग.
बरं वहिनी, जाते मग मी. हा आता बाई थांबा थोडंसं, मी एका मिनिटात येते. माझं एवढं केलं तुम्ही, माझ्याकडनं पण काहीतरी घेऊन जा. वहिनी, मी गिफ्ट मागितलं तुम्हाला. अरे काही द्यायचं असेल तर मला द्या, आत्याला कशाला, तसं पण आईनं दिलंय ना.
हो राधिका, तुला काय द्यायचं असेल तर कविताला दे, तुझी नंद आहे ती. आत्याला दिलं ना मी, तुला द्यायची काय गरज आहे? आता तुला काही द्यायचं असेल राधिका तर तुझ्या नंदेला दे, कविताला. जेवढं लेकी बाळीला दिलं तेवढं चांगलं राहते.
बरं आई, हे घ्या आता बाई साडी आणि थोडेसे पैसे, हे माझ्याकडून.
तुम्ही माझ्या बाळाला आणि मला खूप छान सांभाळलं, खूप लक्ष दिलं आणि जेवढं पण डिलिव्हरीचं काम राहतं ना ते सगळं केलं तुम्ही आत्याबाई. म्हणून माझ्याकडून ही छोटीशी भेटवस्तू, साडी आणि थोडेसे पैसे.
राधिका, हे काय? तू माझ्या पोरीची बेइज्जती काऊन करायली? त्या पैशावर आणि त्या साडीवर माझ्या पोरीचा हक्क आहे. ती तुझी नंद आहे आणि तू माझ्या पुढं माझ्या पोरीची बेइज्जती करतेस.
आई, तुम्ही इथं नव्हत्या, डिलिव्हरीचं सगळं काम आत्याबाईनेच केले माझं. आणि तुम्ही आताच बोलल्या ना लेकी बाईला लावल्यावर कधी काही कमी पडत नाही म्हणून. आणि आत्याबाई पण या घरच्या लेक बाळच आहेत की. तुम्ही काय बोलण्याचा प्रयत्न करताय वहिनी? मी तुमचं काम केलं नाही, आत्याबाईनेच केले सगळं काही तुमचं.
बाई, तुम्ही सगळं शिकवलं ना माझ्या सुनला? माझी सून अशी नव्हती. आता समजलं मला काहून माझ्या माघारी आल्या ते. तुम्हाला माहित पडलं होतं मी इथं नाही ते, म्हणून भडकवायला माझ्या सुनला इथं आल्या तुम्ही, तिचे कान भरायला. तुमच्या घरी तुमच्या लेकीचं आणि तुमच्या सुनाचं बिलकुल जमत नाही. नंद भाऊजाईमध्ये कुत्र्या मांजरासारखे भांडणं होतं. माझ्या घरातही असंच करून टाकलं. तेव्हाच तर माझ्या लेकीचा हक्क तुम्हाला देत आहे.
आई, आई, तुम्हाला जे पण बोलायचंय ना ते तुम्ही मला बोला, आत्याबाईला नका.
असं आहे राधिका, लय आत्याबाईच्या प्रेमात पडू नको. नाही तर एक काम कर, सामान बिमान भर बॅग मध्ये आणि होय आत्याबाईच्या इकडं. तुझ्या कोणत्याही कामी माझी लेक येईल, आत्याबाई नाही. आणि तू हस कोण ग मला सांगणारी? आणि तसं बघायला गेलं तर मी माझ्या आयुष्यामध्ये खूप काही दिले नंदला, देतच राहिले आतापर्यंत. आता तुझ्या नंदेचा हक्क आहे की नाही? तिचं पण मन करत असेल ना माझ्या वहिनीनं मला काहीतरी द्यावं म्हणून.
हो राधिका, आतापर्यंत मला वहिनीनं खूप काही दिले. आता तुला काही द्यायचं असेल तर तू तुझ्या नंदाला दे, मला नाही. आणि माझ्यामुळं राधिका तुझं स्वतःचं घर खराब करून घेऊ नको. तुला तुझ्या सासूसोबत नंदेसोबत राहायचे, तेच तुझ्या कामी येतील. पण आत्याबाई आणि वहिनी, जे तुम्ही आतापर्यंत माझा सन्मान केलाय आणि हे मी सगळं गर्वानं सांगत गेले सगळ्यांना, मी एवढी म्हातारी झाले तरी पण माझे दादा वहिनी माझा सन्मान करतात. पण आज आत्तापर्यंत तुम्ही माझा जेवढा सन्मान केलाय ना त्याच्या दुप्पट माझा अपमान केलाय. वहिनी, तुमच्या घरी मी तुमच्या सुनाला शिकवायला आले नव्हते ना तुमचं घर खराब करण्यासाठी. मला तर हे माहीत पण नव्हतं की तुम्ही इथे नाहीत ते. मी फक्त बाळाला बघायला आले होते. आणि हो वहिनी, माझ्या घरामध्ये माझ्या सुनाचं आणि माझ्या लेकीचं जमत नसेल ना तर ती माझी परेशानी आहे, तुमची नाही. माझ्या घरी पण कशाचीच कमी नाही आहे मला. मी चालले माझ्या घरी. पण वहिनी, तुम्ही जे माझ्यावर नाव टाकले ना आणि माझा अपमान केलाय, यानंतर मी जिंदगीत कधी तुमच्या घरामध्ये पाऊल ठेवणार नाही ना दारात कधी येईल.
केलं घरात भांडण, भेटली का मनाला शांती? हेच पाहिजे होतं ना तुला? सांग तुला काय भेटलं सासूची नंदाची चुगली करून. मी तुझ्यामध्ये आणि माझ्या लेकीमध्ये कधीच फरक केला नव्हता.
आई, आई, मला जे योग्य वाटलं तेच केलं मी. तुम्हाला माहीत आहे आई, गेल्या 10 दिवसापासून घराचं सगळं काम करत होते, माझं पण आणि बाळाचं पण.
आणि ते तर ते आणि लेकराचे संडासचे लघवीचे सगळे कपडे आत्याबाईच धुत होते. हा तर मग काय झालं? आईला पण माहित आहे की मला लघवीचे आणि संडासचे लेकराचे कपडे धुता येत नाहीत म्हणून. त्या कपड्याला मग आत्याबाईच तर धुतील ना. पण आत्याबाईनं काही काम केलं तर काय झालं? त्यांना सवय आहे, त्या मोठ्या आहेत. तुम्हाला माहित आहे का आई, आत्याबाई सकाळी 4 वाजता उठत होत्या. पहिले किचनमध्ये जाऊन सगळ्यांसाठी जेवण वगैरे बनवायच्या आणि नंतर माझ्यासाठी. मग नंतर बाळाला आंघोळ घालणं, त्याचे कपडे धुणं, माझ्या डोक्याची मसाज करणं, माझी वेणी टाकून देणं, सगळं आत्याबाईनंच केले आई. आई, मग त्यांचा थोडासा सन्मान केला तर काय झालं? मी त्यांना तेच सन्मान देण्याचा प्रयत्न केला. तुम्ही विचारा ताईला, ताईनं तर मला चहा सुद्धा बनवून दिला नाही. आई, आई तुम्ही आत्याबाईला थांबवा, जाऊ देऊ नका आणि त्यांचा असा अपमान करू नका. त्यांनी मला काही असं शिकवलं नाही आणि हो, मी त्यांना काही बोलवलं नव्हतं.
बाई, बाई थांबा.